नमस्कार मित्रांनो, बैलांना बाहेर घेऊन खायला टाकलं होतं. घरी पण त्यांना नेपेरची कुट्टी खायला टाकली होती आणि इकडं बाहेर बांधून त्यांना भुईमुगाचे वेलं खायला टाकले होते. आता खाऊन झालं आहे त्यांचं आणि मी इकडं टिफन तयार करून ठेवली. आज मला जायचं काटवातल्या शेतात उडीद मूग पेरायला. इकडं सगळी आपण सोयाबीन पेरली ना, आपल्याला खाण्यासाठी उडीद मूग पेरायचं आहे काटवातल्या शेतात. चला आता मी जाणारच आहे, घरचे तर सगळे कामं झालेत. चला मी गाडी झोपून आपलं सामान गाडीत भरलं, टिफन वगैरे दांड जे काय लागतंय ते त्या पुढं पिशवीमध्ये बी घेतलं आहे. आणि आई पप्पा आज भुईमुग काढतायत, गावरान गुरं घरीच आहेत आणि मी चालू आहे काटवातल्या शेतात. सर्जेराव चल रे. आपल्या पिशवीत हे मुगाचं बी आहे, थोडेसे हे राळ आहेत, परत इकडं भगर आहे, हे लालके मूग आहेत आणि ह्याच्यात भगर बी कुठंतरी दिली होती आईने. इकडं भगर आहे आणि ह्याच्यात जास्त उडीद आहेत, उडीद जास्त पेरायचे आहेत आणि दोन प्रकारचे मूग, भगर आणि राळे पेरायचे आहेत. आणि मटकीचं बी तर आपल्याकडं नाही वाटत आहे. तर आपल्याला पेरायचं ऊसाच्या शेतात आणि आता मी आलो पेरायला. तर थोड्या वेळात आता मी टिफन धरतो पेरायला. हा बैल इकडच्या सरीन चलतोय पेरलेल्या आणि ह्यो न पेरलेल्या सरीन चलतोय. ऐक असं. आणि परत आपले चालत उडीद पेरायचे, असे एवढे घ्यायचे मुठीत आणि असे धरायचे मुठीत, बरोबर बी पडतंय. चल चिमणे चिमणे, ए बैल चल. हे बघा असं धरलं ना की हळूहळू बी पडत जात आहे आणि दोन्ही ऊसाच्या लाईनच्या मध्ये आपलं असं पेरायचं चालू आहे. ए चल चिमण्या, बघा, असं थोडं थोडं बी पातळ पातळ सोडायचं. सरजे चल सरजे, ए बैल ऐक थांब. इकडं काय हे शेतात ना बैलाची वरची नाही की ना तिथपर्यंत पाय बुडतायत खाली, कारण की ह्या शेतात वापसाच नाही ना, तर बैलांचे पाय लय खोल खोल जातात, त्याच्यामुळे बैल बी जरा चालायला बेजार होतात. ती उंदीर नक्की आहे ना ती वर राहिली पाहिजे मातीच्या, पण ती मातीत जाते असे. आता इथं घेतोय मी पेरून. आता चिमण्यापासून पलीकडचं शेत आहे ना तर तेवढं पेरले उडीद आणि बहुतेक मला वाटतं त्या पोलपर्यंत उडदाचं बी पुरेल एवढं इकडं वटीत आहे आणि आणखीन तिकडं बैलगाडीत काय ठेवलं आहे. आणि आपला ऊस बघितला ना तर ऊस असा आला आहे, छोटालाच आणखीन ऊस, पण उडीद मूग काढायला येईपर्यंत लय मोठा होईल. आणि जर उडीद मूग आले तर आले ह्या शेतात, ऊसामुळे येतील की नाही सांगता येत नाही, जर आले तर चांगलेच आहे, नाही आले तरी काय अडचण नाही.
तर ते शेळ्या चरतात ना, बाबा बसलेत, तर तिथून मी इथपर्यंत उडीद पेरलाय. आता जाणाऱ्या लाईनला मी भगर पेरणार आहे, त्याच्यानंतर राळे पेरायचे आणि त्याच्यानंतर हे पिवळा मूग पेरायचा आहे आणि तिथून पलीकडं मग हिरवा मूग पेरायचा आहे, जिथपर्यंत बी पेरल तिथपर्यंत. मग तिथून पलीकडं परत उडदाचं बी शिल्लक आहे, मग उडदाचं बी पेरायचं आहे. आणि वातावरण आहे ना पावसाचं झालं आहे, बहुतेक आज पाऊस येईल असं मला वाटतंय. आला तरी चांगली गोष्ट आहे, नाही आला तरी काय अडचण नाही. आता मी त्या कडीपासून इथपर्यंत पेरत आलो आहे आणि सगळं पेरलं. दोन प्रकारचे मूग पेरले, राळे पेरले, भगर पेरली, उडीद. आता सोयाबीन पेरते थोडीशी. आता इथून पलीकड इकडच्या बाजूला एक 5-6 काकऱ्या सोयाबीन पेरायची. आणि आपल्या विहिरीला पाणी किती आले, भरली पूर्ण. आणखीन तर पावसाळा आत्ताशी चालू झाला आहे, 15 दिवस झाले. आणखीन तर सप्टेंबरपर्यंत पाऊस आहे, तोपर्यंत विहीर किती फुल होईल ऑक्टोंबर सप्टेंबरपर्यंत. मागच्या वर्षी या टायमाला तर विहिरीत पाणीच नव्हतं, या वर्षी लवकर पाऊस आला, लय मोठं पाणी साचले. असं बी तिन्ही ह्याच्या सारखंच पडतंय, असं धरलं तरी अंदाजात पडतं सारखं. चिमण जो बैल कमी चालेल ना तर त्याचं नाव घ्यायचं, म्हणजे काय होतं लेवलमध्ये बैल चालायला पाहिजेत. तर तसे हे दोघं चालतात लेवलमध्ये, कधी कधी सरजा फास्ट चालतो, नाही आता सध्या नॉर्मली लेवलमध्ये चालतात दोघं पण. तर पेरायचं झालंय, टिफन सोडली, बैलांना सोडले आणि पेरायचं झालंय ना तर त्याच्यावर आव थांबतो ना आपण डबल रासणे म्हणून, तर त्या रासण्या आज घ्यायच्या नाहीत, इथं रासण्या घ्यायच्या नाहीत, म्हणजे उद्या पण नाही घ्यायच्या ना आज पण नाही घ्यायच्या. तर बैलांना सोडले आणि फोनची चार्जिंग पण संपली. बैलांना थोडंसं खाली हिंडवतो त्या बांधाला आणि जातो घरी. मी बैलांना आता चरायला सोडलंय, मागं चिमण्या पुढं सरजा खातोय. असंच जायचं आपल्या बांधाने तिथपर्यंत शेवटपर्यंत, परत एकदा रिटर्न यायचं आणि मग घरी जायचं. जास्त वेळ पण त्यांना चारणार नाही मी इथं, कारण घरी भुईमुगाचे वेल खायला आहेत ना त्यांना, तर त्याच्यामुळे एवढं काय चारणं गरजेचं नाही. तरी पण आता कामाला चाललेत ना, आता लय पटपट खातेत दोन्ही पण बैल, तर त्याच्यामुळे मी चारायला सोडलेत. एकदा जायचं रिटर्न यायचं, मग घरी जायचं. घरी गेल्या भुईमुगाचे झाडं खायला टाकायचं त्यांना. आभाळ तर भरपूर आले आज, पाऊस येईल असं वाटतंय, मग बघूया काय होते. नाव घेतलं की टिपका टिपका पाऊस चालू झाला हो. चला आता मी चाललो घरी. ए बाई चला, आता मी चाललोय घरी. पेरून तर झालं, बैलांनी खाल्लंय पण. घे. चिमणी आहे. चल सरजे, खाली उतर, चल. ह्याला आणून मी इथं बांधलं होतं बैलांना आणि आणल्यानंतर खायलाच टाकलं नाही, कारण त्यांना मी चारून आणलं होतं, तरी सर्जेचं पोट भरलं नाही वाटतं. उतर ना खाली, चल. आता मी सर्जाला घेऊन जाणार आहे, आपला भुईमुगाचा पाला टाकणार आहे सर्जेला खायला. कशाला भोकतोय मग, त्या कुत्रे आलेत पलीकडे. आता मी बैलांना इथं सोलार प्लेटच्या जाग्या बांधले. आपल्या सोलार प्लेट अशा उभ्या करून ठेवल्यात, इकडं अर्ध्या ठेवल्यात आणि पलीकडच्या बाजूला अर्ध्या ठेवल्यात आणि इथंच खिलरीला बांधले. आज खिलरीला तिकडं डाळिंब शेतात नाही बांधलं, खिलरीला इथं बांधले आणि पिल्ल्याला इथं बांधले. ह्याला पण आज तिकडे चरायला नेलं नव्हतं. बरं बघ, असं हात लावणं शांत असतं, नाही तर सारखं हालचाल करते. त्याला विसर्जासारखी सवय लावायची, हात लावला की शांत बसायचं. इथं त्याची आई जवळच आहे, इकडून बांधली त्याची आई. आता मी बैलांना भुईमुंग खायला आणून टाकतो. आणि समोर हरण्या, हरण्या पण आज इथंच आहे. सगळे गुरं इथंच होते. आपली एक जर्शी गाय पण इथंच आहे, बाकीच्या जर्शा गाय पण इथंच होत्या, पण ते भैयाने आत्ता घरी नेल्यात. आत्ता म्हणजे मगाच घरी नेल्यात. हरण्या. म्याव. हरण्या आज घरी असून पण चांगला जगलाय. आणखीन पाणी पिणार आहे तो, त्याला थोड्या वेळाने घरी न्यायचे आणि पाणी पाजायचे. आता मी बैलांना वेलं खायला टाकतो. आज एवढ्या शेंगा तोडल्यात. आपल्याला कमेंट आली ते भुईमुंगाचा चारा कसा टाकतात गुरांना. तर हे बघा, ह्या भुईमुंगाच्या ना शेंगा तोडलेल्या आहेत अगोदरच. तर हे डायरेक्ट असंच घ्यायचं आणि गुरांसमोर टाकायचं डायरेक्ट. जर याला उन्हात वाळून सुकून स्टोअर करून ठेवलं ना ड्रायमध्ये, तर तरी पण राहते आपल्या गव्हाच्या भुस्यासारखं. नंतर 2-4 महिन्यांनी टाकायला पण राहतं, पण ओलं स्टोअर करून ठेवायला जमत नाही. त्याच्यामुळे आपण गुरं भरपूर आहेत ना, तर आपण डायरेक्ट ओलं घेतो आणि ओलंच गुरांसमोर टाकतो. तर आता मी बैलांना टाकतोच पाला. हे बघा, आता मी भुईमुगाचा चारा घेऊन पण आलोय इकडं बैलांकडं. थांब ना चिमण्या, थांब थांब, दोघात टाकतो ना इकडे. अरे शेण टाकले दोघांच्या मध्ये, थांब थांब. हे बघा, इथं टाकतो मी चिमण्याला आणि सर्जाला तर दुसरं आणतो, कारण की ते दोघांना एकत्र टाकणार होतो, पण नेमकं दोघांच्या मध्ये शेण टाकले सर्जाने किंवा चिमण्याने शेण केले, तर त्याच्यामुळं चिमण्याला टाकला इथं खायला. सर्जाला आता दुसरं आणतो मी. आता मी भुईमुगाचे दुसरे वेल घेऊन आलोय, जे मी सर्जाला टाकणार आहे. सर्जा पलीकडे सरक, सरक ना पलीकडे सरक, थांब थांब धर. हे बघा, असे डायरेक्ट हे वेल आहेत ना, गुरांना खायला लय मानवतात.
चांगलं खातोय सर, त्याला चारून पण आणले मी काटवणातून. पण तरी आता इथं खाल्लं ना, मग संध्याकाळी काहीच टाकायचं नाही बैलांना खायला. बैलांना पण नाही आणि इथलं खिलरी पिल्लू कोणालाच नाही खायला टाकायचं संध्याकाळी. बस इथंच झालं. आज एवढ्या शेंगा काढल्यात, आज कालच्यापेक्षा कमी काढल्यात हा, कारण की माझ्या हाताच्या उजवीकडे इकडच्या बाजूच्या कालच्या काढल्यात ह्या, आणि ह्या झाडापासून इकडं आज काढल्यात. आज जरा कमी एरिया झाला, कारण की आज मी कमी होतो ना, म्हणजे मी पेरायला गेलो होतो, मग का उकरून द्यायला कोण नव्हतं. आणि काल मी उकरून द्यायला होतो ना, तर त्याच्यामुळे जास्त एरिया झाला होता काढून. तर आज जरा कमी काढायचे झालेत शेंगा. आता दिवस मावळाचाच वेळ झाला आहे. आता आम्ही थोड्या वेळाने बंद करणार आहेत शेंगा काढायच्या, कारण की आपल्याला गुरांची पण काम आहेत ना. आता ते पिल्लू हरण्या जाग्या बांधायचे आहेत. आपला भुईमुग आणखीन एक 4-5 दिवस जाईल काढायला आणखीन. म्हणजे उद्याच्याला ते आवळीचं झाड आहे ना, ते आवळ्याचं झाड त्याच्या बरोबरीने जाऊ उद्याच्याला. मग 3 दिवसात एवढा 3 दिवसात समोरचा भुईमुग काढायचा. आणि पाठीमागे तिकडं पण काढायचं राहिलं आहे काही, ते मोठाले तण आलं आहे ना, तर तिकडचा तो 2 दिवसाचा आहे. म्हणजे आणखीन एक हप्ताभर जातोय भुईमुग काढायला. आपण घरची घरी काढतो ना, तर त्याच्यामुळे जास्त वेळ लागेल. परत ह्याला आवत आणायचं आहे, काल पण आवत आणलं नाही, आज पण आवत आणलं नाही. आता उद्याच्याला ह्याला आवत आणावं लागेल. मग आवत आणल्यानंतर जे जमिनीत राहिलेल्या शेंगा आहेत ना, तर त्या वर येतील, मग त्या गोळा करायच्या आवत आणल्यावर. तर आता आम्ही बसच करणार आहेत काढायचं. आज एवढा मोठा चारा निघलाय भुईमुगाचा. आता ह्यो घरी गावरान गाय आहेत ना, तर चरायच्या गाय त्यांना घेऊन जायचं आहे. भुईमुगाचा पाला भरपूर पाला आहे तिकडं काही आणखीन. चला आता दिवस मावळा आहे, पिल्ल्याला त्याच्या जागेवर बांधतो. आज काय ते कोणीच ओरडत नाही, कारण सगळे घराजवळच आहेत. थांबायला इथं बाहेर सोडतो. ए, ए, नाही हो तिकडे. हा गवडी आणते हो तिकडे. थांब, सोडून तर दे ना. जा खिलेरी, चल तू. आता हे पिल्ल्याला पाणी आणले, ते इकडं पाणी पिते, त्याची आई तिकडं पाणी पिते. लय तहान लागली त्याला. आज ऊन पण पडलं होतं थोडं, म्हणजे जास्त आबळच होतं, सकाळून थोडंसं ऊन पडलं होतं, पण त्याने आज भुईमुगाचा पाला खाल्ला ना, चांगलं तहान असले. इकडे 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 इकडे, बस बस बस, थांब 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 थांब, पिऊ नको, थांब 2 मिनटं. गाय पडत असते, पडत असते, थांब, तू पाणी पे. हां पी आता. दिवसभर जवळच होते, दूधच नाही कासात, काय परेशान करीन गायला. थांब रे, तिचं दाव नाकात आहे. चल चल ये इकडे, चल लवकर, चल चल ये. हरण्या चल, हरण्या अरे नाही, चल ना. हौदात पाणी खाली गेले ना, अगोदर वासरे भितात पाणी नाही दिसल्यावर. मग पाणी दिसल्यावर हळूच येतात, पितात पाणी.